PS Storytellerमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर प्रसारित होणाऱ्या सर्व कथा या कॉपीराईट ॲक्टमध्ये समाविष्ट आहेत, त्यामुळे कोणीही कॉपी करू नये. चला तर मग सुरुवात करूया कथेला. एकदाच माफ करशील का, भाग चौथा. सगळे एकमेकांना गुड नाईट करून आपापल्या रूममध्ये आले. यशच्या आईने लग्नाचा विषय काढल्यावर सानिया अस्वस्थ झाली. रूममध्ये येऊन तिने स्वतःला बेडवर झोकून दिले. आता या क्षणी यशकडे जावे असे तिला वाटत होते, पण इथे ते शक्य नव्हते. तिचं लक्ष मोबाईलकडे गेलं. भेटू शकत नाही पण बोलू तरी शकतो. तिने हातात मोबाईल घेतला. Hi honey. Oh hi darling, झोप येत नाही का? कशी येणार झोप उडाल्यावर, सानियाने रिप्लाय दिला. अगं काय झाले, तू अपसेट वाटतेस? यश, तुझं लग्न झाल्यावर मी तर तुला दुरावणार नाही ना? शेवटी जी कोणी येईल तिचाच तर तुझ्यावर हक्क असेल, सानियाने रिप्लाय केला. सोना, तुला आधीही सांगितले आहे आणि आत्ताही तेच सांगतोय. हे लग्न फक्त आईबाबांसाठी करतोय. मी तुझा आणि तू माझी आहेस, कळलं? हो कळतंय, पण वळत नाहीये. माझा तुझ्यावर विश्वास आहे. मग तर झाले, अजून काय हवंय? उद्या काय तो कार्यक्रम होऊन जाऊ दे, मग इथून निघूया. तुझ्यापासून असं लांब लांब राहणं आता शक्य नाही. यश, I love you, सानियाने reply दिला. I love you too dear. झोप आता, जास्त विचार करू नकोस. यशने भराभर तिला प्रेमाचे इमोजी पाठवले. सानियाने सुद्धा चांगले इमोजी पाठवले. दोघांनी गुड नाईट केले. सानिया बरीच रिलॅक्स्ड झाली. त्या मोठ्या गुबगुबीत पलंगावर तिला गाढ झोप लागली. झोपेत मध्ये मध्ये ती हसत होती. अवनीने सानिया आणि यशला सारखं एकमेकांकडे पाहताना पाहिलं. ते बघणं साधं नसून सहेतुक बघणं होतं हे तिला कळलं. सानियाच्या डोळ्यांत प्रश्नचिन्ह होते. हा काय प्रकार आहे? यश एवढ्या लांब एका ऑफिसरला घेऊन येतो हे न पटणारं आहे. पण यश इथपर्यंत आलाय म्हणजे त्यांच्यात काहीतरी असावं किंवा नसावं आणि लग्न करायचे आहे म्हणून मुलगी बघायला आलाय. उद्या चित्र स्पष्ट होईलच. अवनी झोपेची आराधना करू लागली. पहाटे कार घेऊन लांबवर गावात फेरफटका मारून यश आला. मग व्यायाम, अंघोळ, तयार होऊन खाली आला तेव्हा 9 वाजले होते. सानिया उठून तिचं आवरत होती. आई, काय आहे ब्रेकफास्ट? सगळं तुझ्या आवडीचं आहे. चीज टोस्ट, खमंग थालीपीठ आणि मोसंबी ज्यूससुद्धा. वा वा, आज मजा येणार.
सानिया कुठे? येईल ती. तू वाढ ना, यशने म्हटलं. जिन्यावर चालण्याचा आवाज आला तसं दोघांनी वर पाहिले. सानियाने ट्राउझर आणि अतिशय सुंदर शर्ट घातले होते. ते खूप भारीचं आहे हे बघता समजत होते. अतिशय मुलायम आणि चमकदार कपडे होते तिचे. Good morning everyone. Good morning Sania, Avni म्हणाली. ये बस, नाश्ता कर. वाह, नाश्ता एकदम टॉप चॉईस आहे, सानियाने म्हटलं. मनोहर दिवाण येऊन त्यांना जॉईन झाले. बाबा, मी येतो तुमच्याबरोबर कारखान्यात, शेतावर. मला सांगा काय काम आहे, यशने म्हटले. बरं का यश, आज दुपारनंतरच मी जाणार आहे. मेहेंदळे येणार आहेत ना, आईनेही थांबायला सांगितले आहे. मग जाऊ आपण दोघे एकत्र. आपल्या कामगारांना भेटशील तरी. सगळे म्हणतात छोटे मालक येतच नाही, बाबा म्हणाले. हो चालेल, तसंच करू, यशने म्हटलं. यश, आता 10 वाजलेत. मला बाकीचं खूप आवरायचं आहे. 1.5 तासांसाठी तू फ्री आहेस. तुला बाहेर जायचे असेल तर जा. बाबा आहेत इथे माझ्याबरोबर, आई बोलली. Thanks आई. सानियाला घेऊन जाऊ का? ती इथे एकटी काय करणार, यश आईकडे बघत बोलला. अरे जा ना घेऊन, ती आपली पाहुणी आहे. जा जा, आईने लगेचच संमती दिली. यश आणि सानिया दोघेही बाहेर पडले. नोकराने गाडी पोर्चमध्ये आणून ठेवली. दोघे गाडीत बसले. यशने एका मिनिटात गाडी पॅलेसच्या बाहेर घेतली. कुठे जाऊया? तिच्याकडे पाहत हसत यश म्हणाला. जंगलात, जंगलात चल, सानिया खवळून बोलली. अगं हो हो, जाऊया जंगलात, यश हसत सुटला आणि सानिया अजून रागाने लाल लाल होत होती. यशने कार गावाबाहेरच्या दाट हिरव्या पट्ट्यात घेतली. एक छोटी टेकडी होती, त्या टेकडीवर गाडी घेतली. टेकडी जास्त उंच नव्हती, पण तिच्या खालून गावची नदी वाहत होती. हे सगळं दृश्य डोळ्यांना मनाला उभारी देत होते. कारचं दार उघडून सानिया बाहेर आली आणि पाठ करून टेकडीच्या खाली वाहणाऱ्या नदीकडे एकटक बघत राहिली. हॅलो मॅडम, काय एकदम मूड गायब का? यश तिच्या बाजूला उभा राहत म्हणाला. विचार करते की इथून उडी मारली तर हातपाय तुटतील की जीव जाईल, सानिया थंड आवाजात पापणी न हलवता बोलली. ओ शटअप सानिया, काय वाटेल ते बोलू नकोस. What's wrong with you? Yash वैतागून म्हणाला. तू का मला बरोबर आणलेस रे?
तुला मुली बघायचा प्रोग्राम करायचा होता ना, मग करायचा. लग्नही फिक्स करून यायचे, पण हे सगळं बघायला मला का बरोबर घेतलेस? सानिया चिडचिड करत बोलली. Sania, I said enough now. काय तुझी कटकट चालू आहे गं? हजारदा तुला लग्न कर सांगतोय तर तू माझं ऐकत नाहीस. मी स्पष्ट सांगितले की लग्न तर मी करणार, पण अजून मुलगी ठरली नाहीये. आता आलेल्या मुलीला लगेच होकार देणार नाहीये. तुला माझ्या प्लॅनबद्दल मी थोडक्यात सांगितलंय. मला काय वाटते हे तुला खूप वेळा सांगितलंय. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. लग्न झाले तरी माझ्यासाठी तूच महत्त्वाची असणार आहेस आणि असं सगळं असताना देखील तू लहान मुलासारखी वागतेस. This is not fair. काय चालले तुझे? यशला रागावर नियंत्रण ठेवणे कठीण जात होते. थोडा वेळ सानिया शांत उभी राहिली. मग ती यशच्या डोळ्यात डोळे घालून त्याच्याकडे रोखून बघायला लागली आणि अचानक वारं भरल्यासारखं खो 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 करून जोरात हसत सुटली. एवढी हसली की डोळ्यातून पाणीच वाहायला लागले. तिला असं हसताना बघून यश चक्रावला. ए, काय झाले तुला? ठीक आहेस ना? हो माय डार्लिंग, म्हणून मी तुझ्यावर खूप प्रेम करते. खरंच किती भोळा आणि सच्चा आहेस रे. अरे सोना, मला माहिती आहे तू किती माझ्यावर प्रेम करतोस ते. हे लग्नही फक्त तडजोड आहे. शेवटी आपणच दोघे एकत्र असणार आहोत. मी फक्त थोडी तुझी गंमत करत होती. एक मुलगा कसा फसतो ते बघत होती. I love you sweetheart. मुह. रेवती सानिया अतिशय मधाळ आवाजात तिचे तपकिरी डोळे त्याच्यावर ठेवत बोलले. इतका वेळ चेहऱ्यावर टेन्शन घेतलेला यश हे ऐकून उडालाच. म्हणजे हा सगळा सानियाचा गमतीचा भाग होता. ओके, आता दाखवतो तिला, तो मनात पुटपुटला. चल गाडीत बस, निघूया. यश गुस्सात बोलला. कमॉन हनी, सॉरी, माफ कर मला. I was joking, Sania त्याला मिठी मारत बोलली. पण यशने तिची मिठी सोडवून स्वतःची सुटका करून घेतली आणि पुढे पुढे चालू लागला. तू रूठा तो मैं रो दूंगी सनम, आजा मेरी बाहों में आ. सानियाचं हे सर्वात आवडतं गाणं होतं आणि बोलता बोलता तिचा कंठ दाटून आला. यश थांबला, वळला आणि सानियाकडे पाहिलं. तिचे तपकिरी डोळे पाण्याने भरले होते आणि दोन्ही हात पसरून ती यशकडे पाहत होती. आता तिची मस्करी करण्याचं पुरे झालं. तीरासारखा यश तिच्याकडे धावला व दोन्ही हातांवर तिला उचलून घेतले. तिला कपाळावर किस केले. कितीतरी वेळ तो तसाच उभा राहिला. सानिया गोड हसली व हातातलं घड्याळ त्याला दाखवले. 11 वाजलेत, निघायला हवं, नाहीतर उशीर होईल. होऊ दे, यश बोलला. नाही हं, चल निघूया. बरं चल. तो तसाच तिला उचलून घेऊन कारपर्यंत गेला. तिला आत बसवले आणि मग स्वतः जाऊन बसला. Love you.
Love you too, Sania म्हणाली. यशने कार वळवली. कार अवनी पॅलेसच्या दिशेने धावू लागली. अवनी पॅलेस येईपर्यंत यश सानिया दोघेही शांत होते. लग्न केले तरी सानियाला कधीच अंतर द्यायचे नाही असा विचार यश करत होता. लग्न हे एक कर्तव्य आहे असे म्हणून यश करतोय, तो मनाने तनाने माझाच आहे. सानिया त्याच्याकडे पाहत गालात हसत होती. कार गेटमधून आत आली. पोर्चमध्ये येता नोकर धावत आला. यश सानिया उतरले व नोकर कार घेऊन गेला. दोघांनी आत प्रवेश केला. हॉलमध्ये मनोहर आणि अवनी बसले होते. दोघेही एकदम तयार झाले होते. यशला बघून अवनी उठली. यश, किती उशीर, अगदी काटावर आलायस, अवनी नाराज होत म्हणाली. आई, अजून मंडळी कुठे आली आहेत? अरे गेटपर्यंत आलीसुद्धा असतील बघ. तू असा जीन्स टी शर्टमध्ये असणार आहेस का? अवनी बोलली. अरे मग काय झाले, आपला यश हँडसम आहे, त्याला सगळं छान दिसते, राहू दे, बाबांनी सांगितले. हो, तो छानच आहे म्हणून बायकोही त्याला शोभेल अशीच पाहिले, अवनी हसत बोलली. ठीक आहे, नको बदलू कपडे, तिने म्हटले. मॅम, सर, मी माझ्या रूममध्ये जाते, म्हणजे माझं काहीच काम नाही आहे, हे फॅमिली फंक्शन आहे, सानिया बोलली. हो सानिया, काहीच हरकत नाही, जा तू रूममध्ये, मी सगळं खायचे तुला रूममध्ये पाठवून देते, अवनी बोलली. नको, बस इथेच, काही हरकत नाही, तुला वाटलं तर किचनमध्ये अवनीबरोबर राहा, खोलीत किती वेळ बसणार तू, मनोहर सानियाला समजावत बोलले. सानियाने चटकन यशकडे पाहिलं. त्यांनी तिला डोळ्यांनीच थांबण्याचा इशारा केला. ओके सर, थांबते मी, सानियाने होकार दिला. बाहेर गाडीचा हॉर्न वाजला तसे सगळे उठले. अवनी मनोहर उठून दाराजवळ आले. यश सानिया मागे थांबले आणि कोणाचं लक्ष नाही बघून यशने सानियाचा हात पटकन पकडला. अरे काय करतोयस, कोणी पाहिल ना? तिने लगेच त्याचा हात झटकला. अवनी मनोहर यांचा हसण्याचा आवाज आला. ते पाठी झाले. दारातून विश्वनाथ मेहेंदळे, कुसुम मेहेंदळे यांनी घरात प्रवेश केला. त्यांच्या मागून त्यांचा मुलगा आकाश आला. यशची नजर त्या व्यक्तीला शोधत होती जी आजची उत्सवमूर्ती होती. आणि वाऱ्याची मंद झुळूक येऊन तापलेल्या शरीराला थंडावा द्यावा असं यशचं झालं. फिकट पिवळ्या रंगाची फुलांची साडी, त्यावर पिवळ्या रंगाचं प्लेन सॅटिनचं ब्लाऊज. तिचा कमनीय बांधा साडीत त्या अधिकच उठून दिसत होता. मोठे काळेभोर केस मोकळे सोडलेले, अगदी सारखे डोळ्यावर येऊ नये म्हणून दोन्ही बाजूला छोट्या हेअरपिन्स लावलेल्या. कानात, गळ्यात, हातात हिऱ्यांचे नाजूक दागिने.
यशचं लक्ष तिच्या चेहऱ्याकडे गेले. ते आरसपानी सौंदर्य होते. त्या सौंदर्याची व्याख्याच होऊ शकत नव्हती. एखाद्या शिल्पकाराने तहान भूक विसरून अविरत परिश्रम घेऊन एखादं संगमरवरी शिल्प कोरावं तसं ते शिल्प खाली बघत चालत येत होतं आणि तीच अनघा मेहेंदळे होती. सगळे बसले. अनघा तिच्या आईच्या बाजूला बसली. मनोहर दिवाण, विश्वनाथ आणि आकाश एका सोफ्यावर बसले. यश ये, बस इथे. मनोहर आपल्या बाजूला सोफ्यावर हात करत यशला बोलले. यश जाऊन त्यांच्या बाजूला बसला. त्याला सारखं अनघाकडे बघावंसं वाटत होतं, पण अनघा अजूनही खाली पाहत होती. थोडा वेळ सानिया तिथे आहे याचा तर त्याला विसरच पडला. सानिया, जरा येतेस का माझ्यासोबत किचनमध्ये? आईच्या वाक्याने ती भानावर आली, कारण तीही अनघाच्या सौंदर्याने दिपून आणि दडपून गेली होती. शेवटी यश पुरुष होता. सगळं जुळलं तर अनघा नक्की यशची बायको होणार. त्याला तिच्यापासून दूर ठेवण्यात आपण यशस्वी होऊ ना? यशने दिलेलं आपल्याला प्रॉमिस तो विसरणार तर नाही ना? सानियाच्या मनात प्रश्नांची गर्दी झाली. सानिया, आईने पुन्हा हाक मारल्यावर ती भानावर आली. हो चला ना, येते मी. सानिया पटकन बोलली व तिच्या मागे चालायला लागली. जिच्यावर प्रेम करतो ती सानिया की देवाब्राह्मणांच्या साक्षीने जिच्यावर आयुष्य जोडले जाईल ती अनघा? यशच्या मनात कोणाला न्याय द्यायचा याचा भुंगा फिरू लागला. क्रमश. सदर कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. नक्की नक्की फॉलो करा please. Thanks for watching. Like and comment आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.